नमस्कार अ, मित्रांनो, आज आपण कुठली प्रॉपर्टी सेल नाही करत आहे. आजचा हा व्हिडिओ आपल्या शुभ हाऊसच्या एका कस्टमरचा feedback घेण्यासाठी आपण बनवतोय की शुभ हाऊसने प्रॉपर्टी सेल नाही करत तर प्रॉपर्टी सेल केल्यानंतर काय सर्व्हिसेस देत आहे आणि त्याचा कस्टमरला कसा अनुभव येतो याचा आपण एक feedback आपण कस्टमरकडूनच घेणार आहे. तर अ, विपुल चव्हाण सर आहेत, मुंबईवरून ते आपल्याकडे आले होते आणि त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये पहिली प्रॉपर्टी आपल्याकडे घेतलेली आहे. अ, नाशिकच्या जत्रा हॉटेलजवळ त्यांनी आडगाव शिवारात आपल्याकडे एक प्लॉट बुक केलेला आहे. तर अ, त्यांचा पूर्ण अनुभव कसा होता हे तुम्ही अ, त्यांच्याच तोंडून एकदा ऐका, ते तुम्हाला सगळं सांगतील.
मी फर्स्ट टाईम म्हणजे घरी असं बसलो होतो. घरच्यांनी मला विचारलं होतं, म्हणजे काहीतरी तुझं वय वाढतं आहे, तू काय ना काय करायला पाहिजे आणि प्लस तुझ्या आता आयुष्यामध्ये एम पण काही टार्गेट पाहिजे, तर एक नॉर्मल काहीतरी सुरुवात कर. तर मला मला आयडिया नाही. तर घरचे बोलले बघ काय नाही काय. तर बोललो काय करायचं आहे. घरच्यांनी मला हा प्रश्न विचारला, बोलला काय पण चालणार, पण नॉर्मल मी तरी विचार करतो आहे माझ्या मनातले, त्याही स्टेबलनी मी राहायला पाहिजे त्या हिशोबाने. तर मी पहिला प्रश्न आला म्हणजे कोणाच्या पण मनात येतं यंग जनरेशनच्या पण, आणि मग मी पहिला टार्गेट विचार केला प्रॉपर्टीज. मग इंस्टाग्रामवर बघितला सरांचा व्हिडिओ बघितल्यानंतर मग कॉन्टॅक्ट नंबर दिला होता, कॉन्टॅक्ट केला. जत्रा हॉटेलच्या आलो, मग त्यांनी मला घ्यायला आले होते तिकडे. मग प्रॉपर्टी दाखवली, मग आमचं बोलणं झालं चा व्यवस्थितपणे. फर्स्ट आम्ही व्हिजिट केला, सेकंड अटेम्पला आम्ही प्रॉपर्टी घेतली.
अ, सर, सर्वात महत्त्वाची गोष्ट, अ, तुम्ही ज्यावेळेस फोनवर माहिती भेटली होती, आमचा व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही जेव्हा कॉल केला तर त्यावेळेस तुम्हाला फोनवर सर्व माहिती भेटली होती डिटेलमध्ये?
हम्म. हो, एकदम व्यवस्थित डिटेलमध्ये.
ओके. आणि ज्यावेळेस तुम्ही आले जत्रा हॉटेलला तर तुम्हाला जत्रा हॉटेलपासून तर प्रॉपर्टीपर्यंत आमच्याच टीमने नेलं होतं ना?
हो हो.
ओके, म्हणजे तुम्हाला तिथे सर्व्हिस, तुम्ही त्या सर्व्हिसवर सॅटिस्फाईड आहात.
हो, एकदम.
आणि तुमची बुकिंग घेण्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाचं, अ, तुम्हाला प्रॉपर्टीचे फायदे तोटे काय असणार आहे, काय त्याचं ॲक्च्युअली भविष्यात तुम्हाला काय फायदा होणार आहे याची सर्व माहिती भेटली होती ना?
हो.
ओके. आमचा हाच एक प्रयत्न असतो की कस्टमरला फक्त कुठली प्रॉपर्टी विकायची नाही आपल्याला, तर कस्टमरचा त्याच्यात ॲक्च्युअली फायदा काय आणि त्याचा असतो आयुष्याची एक अ, मेहनतीची कमाई आज आमच्यावर विश्वास ठेवून तो आज त्याच्यात गुंतवतोय, तर त्याचा फायदा झाला पाहिजे हा एक आमचा उद्देश असतो. अ, माझ्या मते आज तुमचं सातबाऱ्यावर पहिल्यांदा तुमचं नाव लागलेलं आहे, आज तुम्ही जमिनीचे मालक झाले आहात, तर तुम्हाला कसं वाटतंय?
आता ऑफकोर्स कोणाला पण चांगलंच वाटतं.
तर
हां, पण थोडंफार घरच्यांनी मदत केली म्हणून शक्यतो झालं.
बरोबर बरोबर सर, घरचे असतील, त्यांचा आशीर्वाद असेल तरच सर्व गोष्टी होत असतात.
हो.
अं, आमची अशी इच्छा असणार आहे, आज तुमचं पहिलं सातबाऱ्यावर नाव लागलंय, इथून पुढे तुम्ही अजून प्रॉपर्टी आमच्यासोबत करा, तुम्हाला शुभ हाऊस खूप चांगल्या पद्धतीने कायम हेल्प करेल. आणि अं, तुमचं खूप खूप अभिनंदन, आज तुमचा प्लॉटचे तुम्ही मालक झालेले आहात. अं, आज हा तुमचा सातबारा. तर सातबारा तुमचं नाव लागलेलं आहे आणि आज तुमचं सातबारा नाव लागलंय सर, त्याच्यामुळे आमच्याकडून एक तोंड सुंदर मिठाई.
खूप सोप्या पद्धतीने आणि एकदम सरळ पद्धतीने माझी प्रॉपर्टी घेण्यात आली. तुम्हाला पण प्रॉपर्टी घ्यायची असणार, शुभ हाऊसला नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा.